रायगडच्या माणगाव तालुक्यातल्या साले गावातील एकाही घरी गणरायाची प्रतिष्ठापना केली जात नाही. मात्र तरीही गणेशोत्सव मात्र उत्साहात साजरा केला जातो, कारण गेल्या अनेक वर्षांची या गावची हीच परंपरा आहे आणि ग्रामस्थांनी ती आजही जपली आहे. यंदाही हा उत्सव तितक्याच आनंदात आणि धूमधडाक्यात साजरा केला जातोय. जवळपास सव्वाशे कुटुंबियांच्या या गावात एकाही घरात गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी गावातील सगळे ग्रामस्थ गावातल्या मंदिरात जमतात. तिथून वाजत गाजत गणपती बाप्पाची पालखी निघते. या आगळ्या वेगळ्या गणेशोत्सवाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी.
आजपासून गणेश उत्सवाला सुरुवात झाल्याने घराघरात जो आहे तो बाप्पाचा आगमन झाला आहे. मात्र रायगड जिल्ह्यातील असं एक गाव आहे ज्या ठिकाणी कोणत्याही घरामध्ये बाप्पाचं आगमन होत नाही. सध्याची ही दृश्य आपण पाहता माणगाव तालुक्यातील हे सालेगाव आहे आणि या सालेगावाचं वैशिष्ट्य आहे की या गावामध्ये एकही गणपती बाप्पाचं आगमन होत नाही. गावच्या तलावाच्या बाजूला असणाऱ्या स्वयंभू गणपतीची या ठिकाणी पूजा केली जाते. संपूर्ण गाव एका ठिकाणी येतो आणि तिथूनही जे आहे त्या मंदिरातून जी आहे ती गणरायाची पालखी या दृश्य आपण पाहता याच तलावातून कमरे एवढ्या पाण्यातून जी आहे ती या तलावातून नेली जाते आणि संपूर्ण पालखी जी आहे ती गावाच्या घराघरामध्ये फिरवली जाते आणि त्या ठिकाणी जी आहे ती पूजा केली जाते. वैशिष्ट्य म्हणजे एक गाव एक गणपती या संकल्पनेतून गेल्या अनेक वर्षापासून ही सालेगावाची परंपरा आहे आणि ही आगली वेगळी परंपरा तरुण देखील या काळामध्ये जपताना दिसत आहेत. अजेश नाडकर, Jai Maharashtra news, Raigad.